मोठा तीर मारून आलाय तुझा Babdya. सकाळ सकाळ खाली घेऊन गेलता मला 6 वाजता. काय बघतोय? नुसतं 2-3 चोकळ्या मारतो. ब्राउनीला वाटतं चाटतंय त्याला, स्वच्छ करतो. बघ ते बघ, बघ ते प्रेम. रात्री तर भांडणं फार हाणामारी झाली दोघांची. ते बघ, ते बघ, ते बघ भांडणं आहे का? आत्ता चांगलं होतं, आत्ता चाटीत होते एकामेकाला, आता भांडणं चालू झाली. तू दादागिरी कशाला करत असतो रे साऱ्यांवरच बाबड्या? ते बघ, तू यांच्यामध्ये नको जाऊ जाऊ शंभो. हे आवली ती. ते बघ गेलाच काहीतरी चालू खुटू रोटू चालूच असते. गप बसूच वाटत नाही ह्याला, अजिबात नाही. बस इथं कोटानखोर. आता तिकडे गेला बघ, आहे का? हे आलं बघ दादागिरी. ए कांगारू, तो कसं उभं राहिले कांगारू. शंभू गप बसायचंच नाही. काय नाही काय चालू ठेवणार पण बंदच करत नाही. ए बापले, झाली सकाळ झाली बघा. शंभू, अगं काय चाललंय तुझं ब्राउनी? काय चाललंय, काय चाललंय?
सकाळ झाली की झालं चालू. बस खाली, झोप झोप खाली, बावड्यासारखं बस, बस खाली. हां बस बस तिथं, चल बस तू पण खाली बसा बस.